नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज एक महत्त्वपूर्ण विषय घेऊन आलो आहे मित्रांनो. तर आपल्याकडे या गावठी गाई असतात मित्रांनो अशा. तर काल काय झालं, आपल्या एका गाईला, काळी बांडी गाय आहे, तिला कनी एका गाईने मारलं. तर तिला अशा ठिकाणी मारलं जे खुबा असतं ना त्या ठिकाणी, आणि तिला उठता पण येईना. तर त्याच्यावर मस्त रामबान इलाज जे आमचे आई आजोबा सांगत होते ना, तो इलाज तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि पूर्ण पहा. तर चला सुरू करूया. तर मित्रांनो पहा, हे खूप असतं का, याला या ठिकाणी मार लागलेला आहे तिला आणि गाय एकदम मोठी मापाची. तर डॉक्टरांना बोलवून त्याला अँटीबायोटिक इंजेक्शन देऊन गेले. पण जुने लोक सांगतात की जर कधी खुब्याला मार लागला जास्त प्रमाणात तर गाईला चालण्यासाठी किंवा रिकवर होण्यासाठी टाईम लागतो, खूपच वेळ लागतो. तर यासाठी जुन्या लोकांचा एक प्रयोग आहे मित्रांनो, तो बऱ्याच अंश म्हणजे बऱ्याच 80 ते 90% वर्क करतो. तर तुम्हालाही तो प्रयोग करायचा असेल तर जरूर करा, जेणेकरून तुमच्या गाईचा खुब्यामध्ये जर पाय ढळालेला असेल तर त्याला बसण्यास मदत करतो. तर काय करायचं आहे मित्रांनो, काळी माती असते ना ती घ्यायची, म्हणजे तुम्हाला जेवढा ज्या भागाला लावायची त्या प्रमाणात चिंचेचा पाला आणायचा, तो गरम पाणी करायचा, त्याच्यात टाकायचा, ते गरम पाणी त्या काळ्या मातीत कालवायचा आणि गाय जेव्हा संध्याकाळी आराम करते ना मित्रांनो, त्यावेळेस त्याच्यात जेवढा भाग आहे ना तो खुब्याचा, हा पूर्ण एरिया आहे ना, याला तो लावायचा आणि त्याच्यावर पोतं टाकून रात्रभर राहू द्यायचा. असे 5, 6, 7, 8 दिवस हे करायचं आणि ते सकाळी काढून त्याला गरम पाण्याने धुवून परत स्वच्छ करायचं. अजून संध्याकाळी तो प्रयोग करायचा. असं 7-8 दिवस हे केल्याने गाय रिकवर व्हायला सुरुवात होऊन जाते आणि पूर्णपणे बरी होते. 80% ते 90% चान्स बरे होण्याचे असतात. बाकी जर काही असलं तर डॉक्टरांचा पण सल्ला घ्या. आमच्या घरात आमच्या आई आजोबा सांगतात की हे केल्याने 100% रिझल्ट लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.